जय शिवराय सागरबांना. हाय, जय शिवराय दादा. हाय, बोला. बोलत नाही, बोलते मी, बोलते बोलते.
कुठून आहे आपण? बोलो जी, मराठी नाही येत का? मला हिंदी नाही येत. हिंदी आती नहीं मुझे. आपको मराठी आती है क्या? हा काय टीका टीका आहे ना दादा. हो श्रीकांत दादा, जेवण झालं. तुमचं झालं का? गाव कुठलं आहे आपलं? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज आजीनाथ दादा. स्वागत तुमचं लाईव्हवर. हम्म. हो झाला. आजीनाथ दादा, एफ बीला काय झालं हो? हो, खाल्ली दुपारची भाकर, दोन वाजताच खाल्ली. फेसबुकला काय झालं? रीच डाऊन केली का फेसबुकची? अंबाजोगाई, ओके. मी असं ऐकलं की मनोज दादाच्या पोस्ट केल्यामुळं म्हणजे फेसबुकची रीच डाऊन केली, खरी का? आम्ही छत्रपती संभाजीनगरचे श्रीकांत दादा. व्हायरल होता हो, पण मग ते मायनसमध्येच गेली रीच ऑलरेडी आणि ते जे इनसाईटमध्ये जे अर्निंग दाखवतं ना, तिथं ते अर्निंग नाही होते, इनसाईटमध्येच दाखवायचं. हां, इनसाईटमध्ये दाखवायचं पा. तिथं ते अर्निंगच्या ठिकाणी बा, तिथं ते जा हे व्हायचे डॉलर जमा. ते आता होत नाही. ते मला तरी वाटते ते जी रीच आहे ना ती मायनसमध्ये गेली, त्यामुळं होत नसेल. आणि मी ते असं ऐकलं की मनोज दादाचे व्हिडिओ पोस्ट ज्या काही असतील ते पोस्ट करताय म्हणून हे केलंय, रीच डाऊन केली.
पालवे पंकजा मुंडेला विचार एकदा केले का नाही? लक्ष नका देऊ आजीनाथ दादा, जाऊ द्या. Thank you Avinash. Avinash, Hindi नहीं आती मुझे, मराठी थी, हिंदी आती नहीं मुझे, मराठी आती क्या आपको? अशा कमेंट आल्या का डायरेक्ट इग्नोर मारायचं तिकडं. भुकू द्यायचं कुत्रं, भुका द्यायचं कुत्रं, भुकून भुकून भुकतं शांत बसतं, जाऊ दे. हम्म. अहो कुठून? छत्रपती संभाजीनगर. हां तेच. जे नवीन असतील चॅनलवर त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. जे नवीन असतील ते, म्हणजे आतापर्यंत लाईव्ह बघितले नाही, कधी व्हिडिओ बघितले नाही अशांनी, आणि व्हिडिओ नक्की बघा. आजीनाथ दादा पाऊस कसा आहे? तुमच्याकडे कधी पण लाईटच गेली राहते का हो? जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्लीज सबस्क्राईब, आणि बाकीच्यांनी कमेंट करायची तर करा, उगं कुत्र्यासारखं भुकू नका काही बी. हो ना. <laughs> बरं.